या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
सिन्नर तालुका शांतता समिती व पोलीस प्रशासन यांच्या वतीने समस्त तालुक्याला यंदाचा गणेशोत्सव पर्यावरणपूरक, डीजे मुक्त व विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्याचे आवाहन केले होते. त्या आवाहनाला प्रतिसाद म्हणून शहरातील शिवाजीनगर परिसरात सिन्नर तालुका मनसेच्या वतीने अतिशय साध्या पद्धतीत गणेशोत्सव साजरा करून रक्तदान सारखा सामाजिक उपक्रम राबविण्यात आला आहे. सिन्नर तालुका तसेच शहरात गणेशोत्सवाची धूम बघायला मिळते. अनेक ठिकाणी ध्वनी प्रदूषण रोखण्याबाबत जनजागृती होते. डीजे मुक्त गणेशोत्सव तसेच पर्यावरणपूरक आरास यावर सध्या जोर देण्याचे काम असून सिन्नर पोलीस ठाण्याच्या वतीने तसे आवाहन देखील करण्यात आले आहे. त्या आवाहनास सिन्नर तालुका मनसेच्या वतीने प्रतिसाद दिला गेला असून कुणाकडूनही वर्गणी नाही, साध्या मंडपात श्री गणरायाची स्थापना, ध्वनी प्रदूषण विरहित दररोजची आरती तसेच आरास सजावटीचे झाडांच्या कुंड्यांचा वापर तसेच मंडपाशेजारी विविध सामाजिक संदेश देणारे फलक यांसोबतच रविवार दिनांक 3 सप्टेंबर रोजी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करून समस्त सिन्नरकरांना दिलेला संदेश यामुळे यंदाचा गणेशोत्सवात खऱ्या अर्थाने मनसेने सामाजिक बांधिलकी जपली आहे. या उपक्रमात मनसेचे तालुका प्रमुख शरद शिंदे यांनी पुढाकार घेऊन सर्वांना मानवतेचा संदेश दिला आहे. त्यांच्या या उपक्रमात सिन्नर तालुका मनसेचे कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी आपला उत्स्फूर्त असा सहभाग नोंदविला आहे. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आमच्या सिन्नरचे पोलीस उपाधीक्षक गिरे साहेबांनी आवाहन केलं होतं तुम्ही प्रत्येक गणेश मंडळांनी सामाजिक उपक्रम राबवले पाहिजे. त्या उपक्रमाला शिंदे साहेबांनी त्यांनी मोठा प्रतिसाद दिला आणि एक रक्तदानाचा कार्यक्रम आम्ही या शिवाजीनगर भागामध्ये ठेवला. म्हणून आम्ही कार्यकर्ते आज सगळे रक्तदान करीत आहे. सिन्नर शहरामध्ये अनेक कुत्र्यांच्या सुळसुळाटामध्ये रोज एक एक ना एक ॲक्सिडेंट होता आणि लोकांना रक्ताची गरज पडते, म्हणून हा रक्तपूर्वक उपक्रम आम्ही राबवायचा ठरला आणि नगरपालिकेने या कुत्र्यांचा सुद्धा बंदोबस्त करावा ही आमची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी आहे.
आज या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना सिन्नर आमचे मित्र, आमचे सहकारी सन्माननीय शरदजी शिंदे पाटील यांनी या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. अतिशय चांगला उपक्रम त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. गणपती बसवून त्यांनी एक आदर्श काम या तालुक्यामध्ये उभं केलं आहे. रक्तदान करण्याचं काम जीवन देण्याचं काम आहे. या रक्तदानासाठी या ठिकाणी असंख्य तरुणांनी सहभाग घेतला, त्याप्रमाणे आम्ही पण घेतला. आमच्या गावचे सरपंच निलेशजी जगताप, मी स्वतः प्रमोद सांगळे, आमचे सोपानजी सारप, तसेच असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे. या सर्वांनी रक्तदान केलं आहे आणि मी आव्हान करतो तर अनेक अजून जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करावं, त्याचप्रमाणे अवयवदान बी करावं अशी विनंती करतो.
गणपती उत्सव चालू आहे. या गणपती उत्सवामध्ये आमचे मनसेचे अध्यक्ष मराठी हृदय सम्राट सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी असं सांगितलं होतं की गणपती उत्सवात भाग घ्या, पण जेणेकरून सामाजिक संदेश जाईल असा उपक्रम राबवा. कुठेही DJ वगैरे असे उतळमादाने मजा हजा न करता सामाजिक बांधिलकी ह्या हेतूने काहीतरी उपक्रम राबवा असं त्यांनी सांगितलं होतं. आणि त्याचबरोबर शांतता कमिटीच्या मीटिंगमध्ये DSP गिरीसाहेब व सिन्नरचे पोलीस निरीक्षक देशमुख साहेब यांनी त्यावेळेस सर्वांना आवाहन केलं होतं की सर्व गणपती मंडळाला विनंती आहे की कुणीही चंगळवाद करू नका, कुठेही DJ किंवा आवाज तो खर्च न करता तुम्ही आनंदाने शांततेच्या मार्गाने आणि सामाजिक उपक्रम राबवून तुम्ही गणपती उत्सव साजरा करा. आणि मग आमचे मराठी हृदय सम्राट सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि कायद्याचे रक्षक गिरीसाहेब आणि देशमुख साहेब यांच्या आव्हानाला प्रतिसाद देणं हे आमचं कर्तव्य समजतो. आणि कोणाला तरी रक्ताची गरज आहे, हे रक्तपेढींचं आव्हान आहे आणि त्या आव्हानाला प्रतिसाद देत व समाजासाठी काहीतरी आपण देणे लागतो ही बांधिलकी राखत आम्ही सर्व सिन्नर तालुका मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्रित बैठक घेऊन ठरवलं की यावेळेस आपण कुठेही DJ लावून मिरवणूक काढायची नाही, कुठेही आपण चंगळवाद करायचा नाही, कोणावरतीही कुणी लोक जे दमदाटी करून वर्गण्या गोळा करतात मनसे मात्र तसं करत नाही, हा संदेश पण द्यायचा आहे. आणि त्याचबरोबर इतक्या साध्या पद्धतीने गणपती उत्सव साजरा करायचा की एका राज्याचा पक्ष जर एवढ्या साध्या पद्धतीने गणपती उत्सव साजरा करतो तर मंडळांनी पण त्यातून बोध घ्यावा असा आपण गणपती बसवायचा. आणि म्हणून आम्ही एकदम साध्या पद्धतीने गणपती बसवला. अगदी आमचा गणपतीचं मंडपसुद्धा एक पत्र्याचा आणि साध्या पद्धतीने मंडप आहे. त्याचबरोबर आम्ही आमच्याकडे स्वतःचा स्पीकर आहे, परंतु आम्ही स्पीकर पण लावलेला नाही, म्हणजे ध्वनी प्रदूषण पण करायचं नाही. त्याचबरोबर आम्ही सजावट करताना गणपतीपुढं आम्ही वृक्षाच्या कुंड्या ठेवलेल्या आहेत आणि आम्ही एक बोर्ड लावलो, त्या बोर्डावरती लोकांना आव्हान केलेलं आहे, वृक्ष वाढवा, जंगल वाचवा, पाऊस वाढवा. त्याचबरोबर देशाला अन्नधान्य पुरवणारा पोशिंदा शेतकरी वाचवा, देश वाचवा हा संदेश देत आम्ही इथं बॅनरबाजी करून लोकांमध्ये एक चांगला संदेश जाईल अशा पद्धतीचं आम्ही कळकळीचं आव्हान पण केलेलं आहे. आणि म्हणून आम्ही साध्या पद्धतीने आज रक्तदान शिबिर त्या उपक्रमामध्ये रक्तदान शिबिर हा एक भाग असावा, कारण देशावरती देशाचं रक्षण करण्यासाठी आपला फौजी लढतोय, त्याला कधी कधी रक्ताची गरज पडते. सैनिक जर जगला तरच देश वाचेल आणि त्याला वाचवण्यासाठी रक्ताची गरज पडते. त्याचबरोबर अनेक आजाराने किंवा रस्त्यावरती ॲक्सिडेंट होऊन अनेक जण त्या अपघातामध्ये जीव वाचवण्यासाठी विव्हळत आहे आणि त्यांना रक्ताची गरज आहे, रक्तासाठी ते दारोदार फिरताय, पण कुणीतरी रक्तदान केलं तरच अशा गरजूवंताला रक्त मिळेल. ही बांधिलकी जपत आम्ही सर्व मनसैनिकांनी एकत्र येत आम्ही स्वतः रक्तदान केलेलं आहे. आम्ही कोणाला अडवत नाही, कोणाला बोलवलं पण नाही. आम्हीच ठरवलं आमच्या पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी एकत्र यायचं आणि आपण स्वतः रक्तदान करायचं. नाही तर मग काय होतं, आपण लोकांना येतो रक्तदान करायला लावतो आणि आपण स्वतः मात्र कोरडे. आम्ही तसं नाही केलं, आम्ही स्वतः रक्तदान केलेलं आहे. रक्तदान केलेला प्रत्येक जण मनसेचा कार्यकर्ता आहे आणि म्हणून आम्ही आज रक्तदान साजरं केलेलं आहे.